नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगरहून एक महत्त्वाची बातमी हाती येते. भगवान बाबा यांच्या मूर्तीचा काही भाग जाळण्यात आल्याची घटना घडली. एका अज्ञात इसमाने शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी तयार केलेल्या भगवान बाबाच्या मूर्तीचा काही भाग काल जाळण्यात आल्याने नगरमध्ये एकच खळबळ उडाली. तसे उर्वरित भाग प्रमोद कांबळे यांच्या अहमदनगरमधील भाळवणी येथे असलेल्या स्टुडिओत बनवण्याचे काम सुरू आहे. मात्र हेच भाग आता अज्ञात इसमाने जाळल्याने भगवान बाबांच्या भक्तांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पाहुयात नेमकं काय सांगतायत.
संत भगवान बाबा यांची जी मूर्ती मी साकार केलेली आहे, दसऱ्याच्या वेळी ती सावरगावमध्ये बसवण्यात आली. त्या मूर्तीमध्ये कमी वेळ असल्यामुळे, काही अडथळे आल्यामुळे काही त्रुटी राहिल्या होत्या. त्या पूर्ण करण्यासाठी ह्या त्याचं जे मॉडेल आहे या भाळवणीमधल्या स्टुडिओमध्ये, त्या मॉडेलवर सुधारित काम मी साकार केलं होतं, त्याच्यावर तयार केलं होतं की बघ जे आपल्याला त्या मूर्तीमध्ये करायचं आहे. तर ते काम इथं तयार केलेलं असताना तयार करून होतं, तयार करून ठेवलं होतं. ज्यावेळी आम्ही ते काम घ्यायला आलो त्यावेळी असं लक्षात आलं की त्याच्यातला एक पार्ट जो आहे, महत्त्वाचा पार्ट, तो गायब आहे, तो नाही दिसत, तो तोडलेला आहे, तो काढून नेलेला आहे पार्ट. तर तो कुठे गेला असावा पार्ट? आम्ही म्हणून त्याची या परिसरामध्ये शोधायची सुरुवात केली. शोधायला सुरुवात केली तर पाठीमागे आम्हाला इथून एक कोपऱ्यावरून तो असा ओढत मोठा पार्ट येतो, तो ओढून नेता येत असं लक्षात आलं. ओढून नेला तर हे सानप साहेब हे स्वतः सावरगाव भगवान बाबांचे नातू आहेत, ते बरोबर होते. त्यांनी आम्ही बघितलं तर पार्ट नेला आहे आणि तो तिथं त्याच्या पुढे दिसत नाही, तिथं जाळलेला आहे तो. तो तो जाळलेला आढळला, कारण ते आमची फायबर ग्लासची वूल जी आहे, ग्लास वूल, ती जळत नाही, ते बाकीचं वरचं हे जे आहे कोटिंग ते जळतं. तर त्याचे तुकडे तिथं पडलेले आढळले. मग लक्षात आलं का तो तिथं जाळलेला आहे. म्हणलं आता कोणी केलं असं हे काम माहीत नाही. आम्ही बरंच हे केलं. मी म्हणलं आता बघूया, आम्हाला हे काम लवकर करायचं होतं. तर आमच्या कारागिरांना मी सांगायला गेलो की ते हॉटेलमध्ये जेवत होते की बा हे ते तुम्ही बाकीचे जे तयार पार्ट आहेत ते घेऊन जा, मी हा पार्ट तयार परत तयार करतो, कारण मला ते काम वेळेत आता पूर्ण करायचं आहे. तर मी ती तयारी केली. म्हणलं अजून कारागीर दोन घेऊन येऊन ते पूर्ण करू. ते सांगायला मी तिथे गेलो त्या हॉटेलमध्ये, त्या लोकांना समजून सांगितलं. त्यावेळेस मला एक I witness असे भेटले की त्यांनी मला सांगितलं की माझ्यासमोरचं पाठ निखिल शिंदे यांनी जाळलेला आहे. आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं माझी त्यांची काही ओळख नाही. ते म्हणाले मी खूप घाईत होतो, मी या पाठ बनवायच्या ह्याच्यात होतो. मग ते म्हणले अहो तुम्ही जे म्हणताय ते पाठ माझ्यासमोर जाळला, अजून काही I witness तिथं हजर होते, ते काम करत होते त्या ठिकाणी. तर असं का केलं असं? मला अतिशय म्हणजे एखाद्या कलाकृतीचं ते पण भगवान बाबांसारख्या आपण ज्यांना दैवत मानतो अशा महापुरुषाच्या मूर्तीचा पाठ जाळणं ही अतिशय दुःखद गोष्ट आहे.
ही मूर्ती बनवला चालू झाल्यापासून माझ्या कमीत कमी पन्नास ते साठ चकरा इथं झालेल्या आहे. तर दसऱ्यामध्ये थोडे काही कांबळे साहेबांची ती चुक्या झाल्या होत्या, मूर्ती टायमिंगला भेटली नाही आहे, शेवटच्या क्षणाला भेटली. त्या गडबडीमध्ये त्यांच्या काही चुकी झाल्या होत्या. तर ते दुसऱ्या दिवशी तिथं आल्याच्यानंतर आम्हाला बोलले, ह्याच्यामध्ये माझं खूप माझी पण नुकसान आहे आणि माझ्याकडून खूप चुक्या झालेल्या आहेत, मला खूप ह्या जागेवर त्रास झालेला आहे, तर मी ही मूर्तीची तुम्हाला मी परत अजून व्यवस्थित करून देईन, ह्याचे पार्ट काही मी नवीन बनवणार आहे. तर त्यांनी पार्ट बनवत असताना यांना जवळजवळ दोन महिने कालावधी त्याच्यामध्ये गेला. तर ग्रामस्थ मंडळी, ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, पाच पंचवीस लोक यांच्या स्टुडिओमध्ये आले. मला भाऊनी फोन केला, इजे भाऊ गोलार हे पण साहेब आले होते, त्यांनी मला फोन केला, हे गावातले लोक खूप चिडलेले आहेत, कांबळे साहेबावर खूप रोष आहे त्यांचा, तुम्ही या नाना तिथं. मी आल्याच्या नंतर त्यांच्या जाग्यावाल्याचं आणि त्यांचं काहीतरी लाईट बिल थकलं होतं, तर त्यांनी एक लाख पन्नास हजार रुपये कॅश स्वरूपामध्ये निखिल भाऊला मोजून दिलेले, स्वप्नील शिंदे पण होते. आणि इथं स्वप्नील भाऊनी मला सांगितलं की तुमचे पार्ट सगळे म्हणजे तुमचं काय जे मटेरियल असेल ते उद्या घेऊन जा. तर मी आदल्या दिवशी आलो होतो तर ते पार्ट बीट सगळे रेडी झालेले होते, पण यांचं लाईट बिल असल्यामुळं मी कांबळे साहेबांना सांगितलं त्यांचा काय व्यवहार असेल ते पूर्ण करा. त्यांनी पूर्ण केला व्यवहार. मला न स्वप्नील शिंदेंनी सांगितलं तुम्ही गाडी पाठवून द्या, तुमचं मटेरियल तयार आहे तर घेऊन जा. ज्यावेळेस मी टेम्पो पाठवला इथं, ललित मिसाळ म्हणून ड्रायव्हर आहे, त्याचा स्वतःचा टेम्पो आहे, तर तो आला तर त्याला असं कळलं इथं आल्याच्या नंतर की बुवा जो मेन पार्ट आहे त्या पार्टशिवाय आपण मूर्तीचं काही नाही करू शकत, हा पार्ट गायब आहे.
दरम्यान या घटनेचे पडसाद आता केडगावमध्येही उमटले. तेथील नागरिकांनी आपला रोष व्यक्त करत केडगावमध्ये रस्ता रोको केलाय.
महाराष्ट्राचं कुलदैवत आणि वंजारी समाजाचं दैवत भगवान बाबा यांच्या मूर्तीची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. याबद्दल त्याचा निषेध करून त्या आरोपीला तात्काळ तात्काळ अटक करावी अशी प्रशासनास विनंती करीत आहोत.
या सर्व घटनेतून आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी केली जाते. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईकडे आता सर्वांचेच लक्ष लागलेले दिसत आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी.
वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.